सर्व कापूस उत्पादक शेतकरी मंडळीकरता अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मंडळी, आज आपल्याकडं कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले आहेत. बऱ्याच काही कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कापसाला किती दर भेटला याची सविस्तर चर्चा आपण व्हिडिओच्या माध्यमातून करूया. पण त्या अगोदर 800 मीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि तुमची बॅटरी खरेदी करा, जी बाहेर मार्केटमध्ये तुम्हाला 1500 ते 1600 रुपयेपर्यंत मिळते. जर तुम्ही या नंबरवरती कॉल केला आणि तुमची बॅटरी तुम्ही बुक केली तर फक्त 1250 रुपये तुम्हाला घरपोच मिळेल. पहिली बाजार समिती सावनेर, आवक झाली 3500 क्विंटल, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6775 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे राळेगाव, आवक झाली 4300 क्विंटलची, किमान दर भेटला 6500 रुपये, कमाल दर भेटला 7020 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6930 रुपये. पुढची बाजार समिती आहे समुद्रपूर, आवक झाली 101 क्विंटलची, किमान दर भेटला 6600 रुपये, कमाल दर भेटला 7025 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6800 रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा, आवक झाली 538 क्विंटलची, किमान दर भेटला 6000 रुपये, कमाल दर भेटला 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6650 रुपये. पुढची बाजार समिती आहे पारशिवनी, आवक झाली 580 क्विंटलची, किमान दर भेटला 6750 रुपये, कमाल दर भेटला 6825 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला, आवक झाली 51 क्विंटलची, किमान दर भेटला 6830 रुपये, कमाल दर भेटला 6880 रुपये, सर्वसाधारण दर भेटला 6855 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू, आवक झाली 93 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7250 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7125 रुपये. पुढची बाजार समिती आहे मानवत, आवक झाली 1200 क्विंटलची, किमान दर भेटला 6300 रुपये, कमाल दर भेटला 7125 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7075 रुपये. तर शेतकरी मंडळी, हे होते आजचे कापूस बाजारभाव. जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या जवळच्या इतर कापूस उत्पादक शेतकऱ्यांना नक्की पाठवा. धन्यवाद.